शेखर, तू इतका महान होतास, तू गेल्यावरती कळलं. तुला निरोप देणारी गर्दी पाहून मन आमचं हळहळलं. मित्रांच्या डोळ्यातील अश्रू सांगत होते, मित्र असावा तुझ्यासारखा. कधी कुणाशी भांडला नाहीस, कधी कुणावर रुसला नाहीस, कुणाशी वागला नाहीस पारखा. बहिणींचं रडणं, नातेवाईकांचं गहिवरणं, आईचा आक्रोश काळजात भिडत होता. ॲम्ब्युलन्सच्या त्या आवाजाने गावातील प्रत्येक व्यक्ती रडत होता. तुझं शेवटचं दर्शन घेण्यासाठी हजारोने जनसागर लोटला होता. सदैव खळखळणारा तुझा प्रेमाचा झरा आज खऱ्या अर्थानं आटला होता. पुन्हा क्रिकेटची मैदानं भरतील, परंतु त्या मैदानात शेखर तुझा चेहरा कधीच दिसणार नाही. तुझ्या बॅटीतून निघणारा षटकार चौकारांचा पाऊस पुन्हा मैदानात कधीच कोसळणार नाही. बोटा गावचं नाव जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात गाजवून गेलास. अरे कमी जगलास पण चांगला जगलास, म्हणून तुझं नाव अजरामर करून गेलास. फुलांनी रांगोळींनी सजलेली स्मशानभूमी जणू तुझं स्वागत करत होती रे. स्वर्गातील देव सुद्धा पाऊस रूपी पुष्पवृष्टी तुझ्यावर अवकाशातून करत होती रे. अशा गुणवान शेखर शेळके यांना नवनाथ सरोदे यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.